माझं सानू किती गोड दिसतं, फोटो मध्ये पण दिसतं, अशा पण दिसतंय ना.
हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर तुम्ही इथे बघू शकता की आजूबाजूच्या काकी, ताई सगळ्या आल्या आहेत घरी. छान साडी वगैरे नेसून व्यवस्थित तयार होऊन वगैरे आलेल्या आहेत. तर काय कार्यक्रम आहे ते तुम्हाला सांगते. तर दीदीचं लग्न आता एक महिन्यावरती आलेलं आहे आणि त्यासाठीच ह्या आईंनी shevaya बनवून घेतल्या आहेत. तर गावी कसं असतं की shevaya पाट्यावर वळल्या जातात आणि मग तेव्हा बायकांना बोलवलं जातं, हळदी कुंकू लावलं जातं या शेवयांना. तर आता इथे शहरी साईडला shevaya पाट्यावर वळणं वगैरे तर होत नाही, मग ह्या बाहेरूनच बनवून घेतल्यात आईंनी shevaya. आणि मग shevaya बनवून आणल्यानंतर मग पाच बायकांना पाच किंवा नऊ किंवा आजूबाजूच्या जेवढ्या बायका असतील त्यांना बोलवून हळदी कुंकू लावायला बोलवलेलं आहे. सोसायटीमधल्या सगळ्याच बायका खूप छान आहेत. काही कार्यक्रम असेल घरी किंवा हळदी कुंकूसाठी वगैरे बोलवलं, गवर वगैरे आणताना पण तुम्ही बघितलं असेलच. तर काहीही काम असेल, काही कार्यक्रम असेल तर लगेच येतात व्यवस्थितपणे. आई पण नेहमी जातात त्यांच्याकडे काय कार्यक्रम असेल तर. म्हणजे असं एकमेकांकडे येऊन जाऊनच गाठीभेटी होतात आणि नातं अजून घट्ट होतं. तर आई ते हळदी कुंकू लावत आहेत सगळ्यांना आणि हळदी कुंकू लावून झाल्यानंतर आईने साखर देखील दिली सगळ्यांच्या हातावरती. प्रत्येक भागाच्या परंपरा, चालीरीती वेगवेगळ्या असतात आणि आपण शहरात राहून सुद्धा त्या परंपरा, चालीरीती कोणत्या ना कोणत्या पद्धतीने चालू ठेवतोय ह्याच्यामध्ये सगळं काही आलं. तर आईंनी ती परंपरा थोडी मॉडिफाय केली पण ते चालू ठेवलं. काहीतरी त्याच्यामध्ये अर्थ असेल म्हणून पूर्वीच्या लोकांनी ती चालू ठेवली असेल. तर मग आईंनी त्यामध्ये थोडंसं मॉडिफिकेशन केलं पण ती एक परंपरा पूर्ण केली. मी पण साडी घालून मस्तपैकी तयार झालेली होते. जास्त काय तयार झालेले नव्हते, सकाळची वेळ होती त्यामुळे घाईघाईतच आवरलं होतं. आणि दुपारची सगळी कामं आवरून मी मस्तपैकी एकदम रांगोळी काढली आहे. तिथे कराडला असल्यानंतर रांगोळी काढायला भरपूर मोठी स्पेस भेटते आणि मस्त वाटतं. एकदम मोठी स्पेस असेल तर रांगोळी काढायला एकदम पद्धतशीर रांगोळी काढून होते. तर तुळशीचं लग्न आहे आज, त्यानिमित्तच रांगोळी काढली आहे तुळशीचं लग्न. आणि बाजूला एक सुंदर संस्कार भारती रांगोळी काढली आहे, तुम्ही बघू शकता. तर कशी काय वाटली माझी रांगोळी मला कमेंट करून नक्की कळवा. आहे त्यानिमित्तच आमच्या दीदीने puranpoli चा बेत केला आहे. आज संपूर्ण स्वयंपाक ती करणार आहे. तर इथे बघू शकता तिने पुरण शिजवायला ठेवलेलं आहे आणि पुरण म्हणजे बारीक सारीक गोष्टी सगळ्याच, म्हणजे पुरण वाटल्यापासून ते आमटी करेपर्यंत, पोळ्या लाटेपर्यंत, भजी वगैरे सगळं काही तिनेच केलेलं होतं. तरी येळवण्याची आमटी लसूण खोबऱ्याची करणार आहेत. तर त्यासाठी डाळ वाटून घेतलेली आहे, लसूण खोबरं आणि आपले बाकीचे घरचे मसाले एवढंच टाकून सुद्धा खूप सुंदर टेस्ट येते त्याला.
एका बाजूला आईंची तुळशीच्या लग्नाची तयारी चालू आहे. तर दोन वस्त्र घेतलेत आईंनी व्हाईट कलरचे आणि त्याला हळदी कुंकूचं म्हणजे मिश्रण बनवून त्याच्यामध्ये बुडवून म्हणजे ते वस्त्र पूर्ण हळदी कुंकवाने बुडवून घेतलेलं आहे. आणि ते वस्त्र आपण नवरा नवरी म्हणून वापरणार आहोत. नवरा नवरी म्हणून दोन कांड्या असतात तुळशीला लावलेल्या, तर त्याला ते घालणार आहोत. हे तयार झालं आपलं नवरा नवरीसाठीचे कपडे, वस्त्र. तर दुसरीकडे तुम्ही बघू शकता दीदीने पुरण वाटायला घेतलेलं आहे. आता पुरणपात्र वगैरे वापरत नाहीत, आता पुरणाची जाळी असते त्याच्यावरती पटकन पुरण वाटून होतं. तर दीदीने काय मला करून दिलं नाही, मी करते म्हणून म्हटलं, पण दीदीने काही एका गोष्टीला हात लावून दिला नाही, तिने तिचंच केलं सगळं. तर आमटीसुद्धा झालेली आहे छानपैकी, कलर बघू शकता तुम्ही किती सुंदर आलाय. दुसरीकडे आमची सगळी शोधाशोध चालू आहे, हे मदत करतात काय काय शोधायला, लग्नासाठी काय काय लागतं ते. आता इथे पाट शोधत आहोत आम्ही. तर पलंगाचं वरचं झाकण उघडलेलं आहे, पलंगामध्ये जो स्टोरेज आहे त्याच्यामध्ये शोधत आहोत पाट कुठे ठेवला आहे ते. तर बऱ्याच जणांना माहिती नसेल की तुळशीचा जन्म कसा झाला ते. तर समुद्र मंथनाच्या वेळेस जेव्हा अमृत निघालं होतं तेव्हा त्याचे काही थेंब जमिनीवरती सांडले, तर त्यापासून तुळशी जन्माला आली होती आणि ती ब्रह्मदेवाने विष्णूला वाहिली होती, अर्पण केली होती. तर असा तुळशीचा जन्म झाला होता. तर इथे आमची मोठी बाल्कनी आहे, तर तिथेच tulsi vivah करणार आहोत आम्ही, तुळशीचं लग्न लावणार आहोत. तर छान फुलं होती बऱ्यापैकी, पप्पांनी झेंडूची फुलं आणली होती आणि आम्ही गुलाबाच्या पाकळ्या, गुलाबं आणली होती. तर मस्तपैकी मी इथे तुळशी वृंदावनाला सजवत आहे, छानपैकी नवरीला नटवत आहे. तुळशी विवाहासंबंधी, तुळशीच्या संबंधी बऱ्याच कथा आहे, त्यातीलच एक कथा अजून सांगते तुम्हाला. तर प्राचीन काळात जालंधर नावाचा राक्षस चारीकडे खूप उत्पात करत होता. राक्षस वीर आणि पराक्रमी होता. त्याच्या साहस असल्यामुळे मागचे कारण होते की त्याची पत्नी जी होती वृंदा, हिचा पतिव्रता धर्म, तिच्या प्रभावामुळे तो सर्वव्यापी होता. परंतु जालंधराच्या या उपद्रवामुळे त्रस्त देवगण प्रभू विष्णूंकडे आले आणि संरक्षणासाठी याचना करू लागले. त्यांची प्रार्थना ऐकून विष्णूने वृंदा हिचे पतिव्रता धर्म भंग करण्याचा निश्चय घेतला आणि इकडे वृंदाचे सतीत्व नष्ट झाल्यामुळे देवतांशी युद्ध करत असताना जालंधरचा मृत्यू झाला. वृंदाला ही गोष्ट लक्षात आल्या क्षणी तिने क्रोधित होऊन प्रभू विष्णूंना श्राप दिला की ज्या प्रकारे छळ करून तुम्ही मला पती वियोग दिला आहे त्याचप्रमाणे तुमच्याही पत्नीचा छळपूर्वक हरण होऊन स्त्री वियोग सहन करण्यासाठी तुम्हाला मृत्यूलोकात जन्म घ्यावा लागेल. असे म्हणत वृंदा पतीसोबत सती गेली. ज्या जागी ती सती गेली त्या जागी तुळशीचं झाड उत्पन्न झालं. तर तुळशीच्या जन्मामागच्या बऱ्याच कथा आहे, त्यातली ही एक कथा तुम्हाला सांगितली मी. तर वृंदाने रागात विष्णूंना श्राप दिला की माझे सतीत्व भंग झाल्यामुळे तुम्ही दगड व्हाल. त्या दगडाला शाळीग्राम देखील म्हणतात. शाळीग्राम बऱ्याच जणांकडे देवपूजा देवहारात असतो, देवपूजाच्या वेळेस ते शाळीग्रामची पण पूजा करतात. तर तेव्हा विष्णू म्हणाले की हे वृंदा, तुझ्या सतीत्वाचे फळ म्हणून तू तुळस बनून माझ्यासोबत राहशील, माझ्यासोबत तुझा विवाह लावणाऱ्यांना खूप पुण्य लाभेल. तेव्हापासून तुळस विना शाळीग्राम किंवा विष्णूंची पूजा अपुरी मानली जाते.
तर पप्पांनी ऊसाचे कांडे आणले होते, तर ते सुद्धा बांधून झालेले आहेत तुळशीच्या भोवती. आणि इथे मी मस्तपैकी पणत्यांची तयारी करत आहे. दोन पणत्या लावणार आहेत मस्तपैकी तुळशीच्या बाजूला. इथे तुळशीच्या लग्नाची तयारी होईपर्यंत दिदीचं मस्तपैकी इथे नैवेद्याचं ताट भरून होत आहे. तर पुरणाची पोळी, भात, बटाट्याची भजी, पापड, आमटी मस्तपैकी नैवेद्य केला होता दिदीने आणि संपूर्ण तिनेच केला होता आणि खूप छान झालं होतं.
असा
तर दुसरीकडे तुळशीच्या लग्नाची तयारी पण ऑलमोस्ट होत आलेली होती. तर दोन्ही बाजूला मस्तपैकी मी पणत्या लावलेल्या आहेत. आणि आता ही तयारी पूर्ण केल्यानंतर आम्ही आपापल्या तयारीला लागलो. तर इथे आईंची तयारी चालू आहे आणि एकीकडे सिद्धू सुपरवायझर बनलेले आहे. कोण कोण काय करतंय, व्यवस्थितपणे काम करत आहे की नाही ज्याचं त्याचं ते निरीक्षण करत आहे ती. <laughs> आणि कंटाळली आहे ती, कारण की तिच्याबरोबर खेळायला कोण नाही आहे, सगळे ज्याच्या त्याच्या कामामध्ये आहे. तर आमची सुद्धा तयारी झालेली आहे. आईंची, माझी, दीदीची, ह्यांची, पप्पांची सगळ्यांची तयारी झालेली आहे. आणि मस्तपैकी ते पणत्या पेटवून घेतलेल्या आहेत. आईंनी सुद्धा नैवेद्याचं ताट आणलेलं आहे आणि आई पूजा करत आहेत. तर यावर्षी आम्ही पहिल्यांदाच तुळशीच्या लग्नाला आहोत तिथे कराडमध्ये, नाहीतर आम्ही दिवाळी झाली की मग निघून येत असतो मुंबईला. तर पहिल्यांदाच मी पण हे सगळं बघत आहे, सगळ्या चालीरीती काय असतात ते, कशा असतात ते, तुळशीचं लग्न कसं लावतात, काय लावतात ते. तर काही ठिकाणी सामूहिक तुळशी विवाह देखील होतो आणि बऱ्याच ठिकाणी वेगवेगळं असं घरच्या घरी तुळशी विवाह देखील होतो. तर आम्ही घरच्या घरीच असा तुळशी विवाह करणार आहोत.
काय घालते बाप रे बाप.
काय आलं?
तिथंच लग्न.
मोरेश्वरम सिद्धिदम. चला, नवरी मुलीला मंडपात घेऊन यावे.
हे आज भरपूर मस्तीच्या मूडमध्ये होते आणि भटजी म्हणून मंगलाष्टक देखील बोलत होते. तर इथे टी व्हीवरती मंगलाष्टक लावली आहेत मोठ्या आवाजात आणि आम्ही पण बघत बघत बोलतोय, कारण की लिरिक्स आहेत त्याच्यामध्ये. तर आम्ही बघत बघत बोलत आहोत मंगलाष्टक. आणि तुम्ही पण या तुळशीच्या लग्नाला आमच्या. तर असा छानपैकी आम्ही घरच्या घरीच तुळशी विवाह लावलेला आहे मस्तपैकी बाल्कनीमध्येच आणि घरचे सगळेजण आहेत. आणि सिद्धू इथे एक चेअरवरती बसलेली आहे मस्तपैकी सगळ्यांना बघत बघत. तर आई इथे ओवाळून घेत आहे तुळशीला. नैवेद्य सुद्धा दाखवून झाला आहे आईंचा. लग्न लागल्यानंतर आम्ही सगळ्यांनीच पाया पडून घेतल्या तुळशी मातेच्या. तर बबन काका सुद्धा आले होते पाया पडायला तुळशीच्या, पप्पांनी सुद्धा पाया पडून घेतलं. मी सुद्धा इथे नमस्कार करून घेतला तुळशी मातेला. आणि आता नैवेद्यापुरतंच सगळं बनवलं होतं, बाकीचं बनवायचं बाकी होतं, म्हणजे बाकीच्या पोळ्या वगैरे बनवायच्या बाकी ठेवल्या होत्या. तर दीदी तिथे पोळ्या करत होती, तर तेच तुम्हाला दाखवत आहे.
तर पोळ्या पण सगळ्या दिदीनेच लाटल्या, बाकीच्या चपात्या वगैरे पण करायच्या होत्या ते पण सगळं दिदीनेच केलं. सगळं तिने एकटीनेच केलं आहे. आम्हाला दोघींनाही कोणालाही हात लावून दिलेला नाही अजिबात, पोळ्यांना, चपात्यांना, बाकीचं पण आमटी वगैरे करताना सगळंच. तर सगळं एकटीने तिने जेवण बनवलेलं आहे, नैवेद्य बनवलेला आहे तुळशी मातेला. तर छान करते एकदम पोळ्या मस्तपैकी सरसर लाटते आणि पातळ पोळ्या जमतात छान दिदीला.
दीदीने छान असा आज पोळ्याचा बेत बनवला आहे. मस्त पोळ्या, दूध आणि तूप, येळवण्याची आमटी, पापड, भजी आणि भात.
या जेवणाच्या ताटासोबतच आजचा व्हिडिओ इथेच एंड करत आहे.
या जेवायला.
तर आमच्या इथे तुळशीचा विवाह असा करतात, तुमच्या इथे काय परंपरा, काय चालीरीती आहे ते मला कमेंट करून नक्की कळवा, मला ऐकायला आवडेल. आणि आम्ही तुळशीचा विवाह लावला तो तुम्हाला कसं काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.